नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया ठरलं तर मग मालिकेचा. सुभेदारांकडे गणपती विसर्जनाची तयारी सुरू असते. सगळे खूप आनंदाने गणपती बाप्पाचा निरोप घेत असतात आणि त्याचबरोबर गणपती बाप्पाच्या विसर्जनावेळी सगळ्यांचे डोळेही भरून येतात. नंतर सायलीला झोपेतच स्वप्न पडतं की तिचे आईबाबा तिला सोडून चाललेत. ती त्यांच्या मागे पळतीये, म्हणते आई बाबा थांबा, आई बाबा थांबा, पण ते काही थांबत नाही. ती जोरजोरात त्यांच्या मागे पळते, म्हणते आई बाबा थांबा ना. आणि तेवढा ती झोपेतून जो जोरात ओरडूनच उठते. ती खूप अस्वस्थ होते. इकडे महिपत चादर पांघरून हॉस्पिटलमध्ये येतो, जिथे प्रिया असते. प्रिया हे बघून खूपच घाबरते, म्हणते कोण आहे तुम्ही? महिपत त्याच्या तोंडावरची चादर काढतो. प्रिया त्याला बघून तर आणखीनच घाबरते आणि तिथून पळायला लागते. महिपत तिचा पाठलाग करतो, म्हणतो कुठल्या बिळात जाऊन लप, आज तुझे तुकडे केल्याशिवाय हा महिपत हलत नसतो इकडून. प्रिया खूपच घाबरून जाते. महिपत तिचं तोंड दाबतो आणि तिच्या पोटात चाकू खुपसतो. आता खरंच प्रियाला मोठी जखम झाली असेल का? आणि झाली असेल तर तिचा बेल मिळण्याचा मार्ग तर सोपा होऊन जाईल. असेच नवनवीन प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.